श्री स्वामी समर्थ अनुभव कथा. ही कथा आहे सांगली जिल्ह्यातील एका शेतकऱ्याची. सतत आजारी, भीतीने त्रस्त आणि काळ्या जादूच्या विळख्यात अडकलेला तो भक्त स्वामी समर्थाच्या कृपेने पूर्णपणे बरा झाला. स्वामींचं नाव घेतल्यावर त्यांची त्याच्या आयुष्यातील काळं सावट नाहीसं झालं. स्वामी समर्थ दाखवतात की कोणतीही वाईट शक्ती खरी नसते, फक्त श्रद्धा आणि नामस्मरण हाच मोठा आधार आहे. जर तुम्हालाही स्वामी समर्थांचे अनुभव माहीत असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. अधिक अशा कथा ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सांगली जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात अण्णा नावाचा एक शेतकरी राहत होता. साधं कष्टाचं आयुष्य होतं त्याचं. पण काही वर्षापासून त्याला एक विचित्र त्रास सुरू झाला होता. रात्री झोप लागत नसे, अंगावर शहारे यायचे आणि सतत डोक्यामध्ये भीती बसलेली असायची. डॉक्टरांना दाखवलं, औषधं घेतली, पण काही उपयोग झाला नाही. हळूहळू त्याची तब्येत इतकी खालावली की शेतात काम करणं त्याने सोडून दिलं. घरच्यांना काळजी वाटू लागली. गावातील लोक म्हणायचे, अण्णावर कोणीतरी काळी शक्ती, भूतबाधा किंवा काळी जादू असं केलं आहे. एक दिवस गावातच स्वामी समर्थांच्या भक्तांचा भजनाचा कार्यक्रम होता. अण्णांची बायको त्याला तिथे घेऊन गेली. भजन चालू असताना तेथे ठेवलेल्या स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसताच अण्णा अचानक जोराने रडू लागला. त्याला जणू कोणीतरी घट्ट पकडलं होतं. हातपाय थरथर कापू लागले होते. भजन थांबवून मंडळींनी स्वामी समर्थांचा गजर सुरू केला. अक्कलकोट महाराज की जय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या गजरात अण्णा थोडा शांत झाला. भजनानंतर संतांनी त्याच्या अंगावर स्वामींचा गंध आणि उदी दिली व म्हणाले, काळे जादू असं काहीच नाही. स्वामी समर्थांच्या नावाने मोठं औषध या जगामध्ये आहे. रोज सकाळ संध्याकाळ श्री स्वामी समर्थ नावाचा जप कर, तुला कुठल्याच त्रास होणार नाही. त्या दिवसापासून अण्णांनी स्वामींचा जप सुरू केला. आश्चर्य म्हणजे काही आठवड्यातच त्याची भीती पूर्णपणे गेली. शरीर सुदृढ झालं आणि तो पुन्हा शेतामध्ये काम करू लागला. तो नेहमी सांगायचा, माझ्यावर कुणीतरी काळी शक्ती किंवा काळी जादू केली होती, पण स्वामी समर्थांनी ती क्षणात नष्ट केली. देव कुठे दूर नाही, तर तो आपल्या जिभेवर आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्रातच आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले channel Ganesh creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.